नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घराच्या बांधकामापासून ते सजावटीपर्यंत सर्व काही आपल्याला प्रगती, आर्थिक स्थिती आणि सुख शांतीशी संबंधित असते. वास्तुशास्त्रात काही अशा मूर्तीबद्दलही सांगितलेले आहेत की ज्या घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. या मूर्ती घरात ठेवल्या तर भाग्योदय होते, तसेच घरात सुख शांती नांदते. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या मूर्ती वास्तुशास्त्रानुसारची घराची भरभराट करतात. सुख समृद्धी धनसंपत्तीसाठी घरात ठेवा ही मूर्ती. वास्तुशास्त्रात हत्तीला ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. घरात हत्तीची पितळेची किंवा चांदीची मूर्ती ठेवता येईल. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये चांदीची हत्तीची मूर्ती ठेवल्याने राहू संबंधित सर्व दोष दूर होतात आणि दाम्पत्य जीवन चांगले राहते. चांदीची हत्ती घरात ठेवल्याने सुख, शांती, धनसंपत्ती वाढते. आर्थिक लाभासाठी घरात ठेवा ही मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार जर आपण गेस्ट रूममध्ये किंवा ज्या ठिकाणी आपले पाहुणे बसतात तिथे हंसाची जोडी ठेवलेली आर्थिक लाभ वाढतो. तसेच दाम्पत्य जीवनात अडचणी असल्यास बेडरूममध्ये हंसाची जोडी ठेवली तर संबंधही सुधारतात आणि दोघांमधले विश्वास अधिक मजबूत होतो. भाग्यवृद्धीसाठी घरात ठेवा ही मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरात कासव ठेवल्याने धनसंपत्ती वाढते आणि नशीब फळफळते. धार्मिक मान्यतेनुसार कासवाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते आणि म्हणून मान्यता आणि ही एक ज्या ठिकाणी कासव असते जिथे माता लक्ष्मीचा निवास असतो. धनवृद्धीसाठी आपल्याला घराच्या रूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेलाही कासवाची स्थापना करावी. पण ध्यानात ठेवा की कासवाचे मुख्य घराचे अंतर्गत बाजूला बाजूकडे असावे. संतती सुखासाठी घरात ठेवा ही मूर्ती. हिंदू धर्मात गाईला अत्यंत पूजनीय मानले गेले आहे आणि गाईला गोमाता असे म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार घरात पितळेची गाय ठेवणे खूप शुभ मानले जाते. ज्यांना संतती प्राप्तीसाठी इच्छा आहे त्यांनी आपल्या बेडरूममध्ये पितळेची गाय ठेवावी, त्यामुळे संतती सुख प्राप्त होते. तसेच ज्या खोलीत मुलं अभ्यास करतात तिथे देखील गायची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते.
नोकरी आणि व्यवसायातील फायद्यासाठी घरात ठेवा ही मूर्ती. वास्तुशास्त्र आणि घरात उंटाची मूर्ती ठेवल्याने सौभाग्य, समृद्धी प्राप्त होते. उंटाची मूर्ती घराच्या रूममध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये उत्तर पश्चिम दिशेत ठेवावी. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायातील समस्या सुटतात आणि करिअरमध्ये फायदा होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.